जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. नीलम गोऱ्हे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे त्या Sanjay Raut चं करायचं काय? खाली डोकं वर पाय, डोकं वर पाय.
नीलम गोऱ्हेंचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. आवाज कुणाचा? Sanjay Raut साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
अरे गद्दार नीलम गोऱ्हेंचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. Sanjay Raut साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेनेच्या उपनेत्या नीलमताई गोऱ्हे यांच्या विरोधात जे Sanjay Raut साहेबांनी जे चुकीचं विधान केलेलं आहे, खालच्या भाषेत त्यांनी ज्या गोष्टी बोललेल्या आहेत, त्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक Rahata तालुक्याच्या वतीने या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यासाठी आम्ही PI साहेबांना निवेदन देखील दिलेलं आहे. त्यांनी केलेल्या आरोपाचं उत्तर आम्ही असं देऊ शकतो का जनतेनेच त्यांना जोडे मारलेले, जनतेनेच त्यांना जोडे मारलेले आहे. आपल्या मतांच्या रूपाने जनतेने त्यांना त्यांचं उत्तर देऊन टाकलेलं आहे. त्यांना जास्त बोलण्याचा आम्हाला काही गरज नाही असं आहे.
विधान परिषदेच्या उपसभापती तथा आमच्या शिवसेना पक्षाच्या मुख्य प्रवक्त्या माननीय नीलमताई गोऱ्हे यांच्याविषयी उबाठा गटाचे Sanjay Raut जे प्रवक्ते आहे, तिने जी खालच्या भाषेत त्यांच्यावर जी टीका केली त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज फक्त शिवसेना उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने Rahata पोलीस स्थानकाला निवेदन दिलेलं आहे.
मात्र जोडे मारो आंदोलन करणार होते
नाही, जोडेमारा आंदोलन वगैरे असं काही ठरलेलं नव्हतं. फक्त ठरल्याप्रमाणे आम्ही निवेदन देण्यासाठी इथं सर्व शिवसैनिक जमा झालो होतो.
मात्र तुम्हाला समोरच्या गटाकडून विरोध झाला आहे.
नाही, विरोध करणं हे पक्ष संघटनेमध्ये चालू राहणार. प्रत्येकाला प्रत्येकाच्या पक्षाची ताकद दाखवण्याचा अधिकार आहे.
तुमचं आंदोलन उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या गटाने हाणून पाडली असं वाटतं?
नाही, हाणून वगैरे काही पाडलं नाही. आम्हाला जे करायचं होतं, आम्हाला फक्त निवेदन द्यायचं होतं, ते आम्ही मान्य पोलीस निरीक्षकांना ते निवेदन दिलेलं आहे.